भोकरदन तालुक्यातील पारध पोलीस स्टेशनतर्फे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, पोलीस उपाधीक्षक आयुष नोपानी यांच्या आदेशाने D Y S P doctor Nitin Katekar यांच्या मार्गदर्शनाखाली लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त भव्य रन फॉर युनिटी या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. हा कार्यक्रम भुयारेश्वर मंदिर, वलसावंगी फाटा, अजिंठा, बुलढाणा महामार्गावर मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमात पोलीस निरीक्षक Santosh Mane, P S I Valmik Nemane, S I Jaybhay, police Santosh Jadhav, Sunil Jadhav, Bhagwan Jadhav, Ganesh Nikam, Phulane हे कर्मचारी तसेच स्थानिक नागरिक लक्ष्मण मामा मळेकर, पत्रकार मुस्तफा पठाण, पत्रकार राजीव शहा, पत्रकार संदीप देशमुख आणि विद्यार्थी युवकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. कार्यक्रमाची सुरुवात सरदार पटेल यांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आली. त्यानंतर एकता, शांती आणि राष्ट्रीय एकजुटीचा संदेश देत सर्व सहभागींची एकात्मतेसाठी धाव काढण्यात आली. याप्रसंगी पारध पोलीस स्टेशनचे अधिकारी यांनी सांगितलं की सरदार पटेल यांनी देश एकसंध ठेवण्यासाठी केलेलं कार्य आजच्या पिढीला प्रेरणादायी आहे. त्यांच्या विचारांवर चालणं ही खरी आदरांजली आहे. कार्यक्रमानंतर सहभागात प्रथम पुरुष सागर विजय बालोदे मढ, द्वितीय विशाल संजय सोनोने मढ, विष्णू सुभाष पवार पारध मुली. मुलींमध्ये प्रथम नंदिनी रतन जाधव चिखली, द्वितीय परी शमशुद्दीन तडवी वाढोना, सुहानी रब्बानी तडवी वाढोना यांना बक्षीस प्रमाणपत्र आणि अल्पोपहार वाटप करण्यात आला. संपूर्ण कार्यक्रम पोलीस निरीक्षक संतोष माने यांच्या मार्गदर्शनाखाली शांततेत आणि शिस्तबद्धरित्या संपन्न झाला.
महाराष्ट्रातल्या प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये हा प्रोग्राम ऑर्गनाइज केला आहे, आपणही केला आहे. सर्व यंग मुलांना आव्हान आहे की त्यांनी खास करून ड्रग्ज, ज्यामध्ये दारू, गुटखा आणि गांजा या व्यसनापासून दूर राहावे. आपण तसेच आपल्या मित्र मैत्रीण नातेवाईकांना पण या गोष्टीपासून परावृत्त करावं. त्याचे किती भयानक दुष्परिणाम आहेत याबद्दल त्यांना थोडीफार माहिती द्यावी. ही जी यंग पिढी आहे, आगामी आता पोलीस भरती येणार आहे, सर्वांनी तयारी करावी योग्य प्रकारे. सर्वांना गुड लक. भरपूर महाराष्ट्रात जवळपास बावीस ते पंचवीस हजार लोकांची भरती निघाली आहे. सर्वांनी व्यवस्थित हे करून जास्तीत जास्त मुलांनी लागण्याचा प्रयत्न करावा. सदर कार्यक्रमाला आपण आलात, तसेच प्रतिष्ठित मंडळी वालसांगवी येथील सर्वांचं मी आभार मानतो. शाळेंनी आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल तुमचा आभार मानतो. धन्यवाद.
Video reporter Mazhar Pathan, K T V news, Bhokardan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.